पाहूयात विस्तृत बातम्या. पावसाचा जोर कमी झाल्यामुळे कोयना धरणातून फक्त दहा हजार चारशे क्युसेकने विसर्ग सुरू आहे. विसर्ग कमी केल्यामुळे कृष्णा नदीची पाणी पातळी कराड येथून कमी होण्यास सुरुवात झाली आहे. वारणा धरण वक्र दरवाजाद्वारे सुरू असणारा विसर्ग गुरुवारी सायंकाळी सहा वाजता बंद केला आहे. विद्युतगृहातून केवळ एक हजार सहाशे तीस क्युसेक विसर्ग सुरू आहे. कृष्णा वारणा नद्यांचा महापुराचा धोका टळल्यामुळे नदीकाठच्या सांगली मिरज शहरासह एकशे चार गावांना दिलासा मिळाला आहे. कोयना आणि वारणा वारणा धरण पाणलोट क्षेत्रात पावसाने गुरुवारी आणि शुक्रवारी उघडीप दिली आहे. कोयना धरण क्षेत्रात दिवसभरात अत्यंत कमी पाऊस झाला असून धरणात नव्याण्णव टी एम सी पाणीसाठा आहे. पाऊस कमी झाल्याने धरण व्यवस्थापनाने सकाळपासून विसर्ग कमी करण्यास सुरुवात केली आहे. वारणा धरण क्षेत्रात दिवसभरात पंधरा मिलीमीटर पाऊस झाला असून एकतीस पूर्णांक चौतीस टी एम सी पाणीसाठा आहे. गुरुवारी धरणात पावसाची तीव्रता कमी झाल्याने सायंकाळी धरणाचे चारही वक्र दरवाजे बंद केले. मात्र विद्युतगृहातून एक हजार सहाशे तीस क्युसेक विसर्ग सुरू आहे. आज सकाळपासून कृष्णा आणि वारणा नदीच्या पाणी पातळीत उतार सुरू झाला. सायंकाळी सांगलीतील आयर्विन पुलाची पातळी कमी झाली. पुरामुळे शहरी आणि ग्रामीण भागातील दोन हजार तीनशे तेरा नागरिकांचे स्थलांतर केले आहे. महापालिका प्रशासनाने एकशे एकोणसत्तर कुटुंबातील आठशे तीस जणांचे स्थलांतर केले आहे. कृष्णा आणि वारणा नदीकाठावरील चौऱ्याऐंशी गावांना पुराचा फटका बसला आहे. दोनशे शहाऐंशी कुटुंबातील दीड हजारावर नागरिकांचे स्थलांतर केले आहे.